नमस्कार. अर्णव खूपच खुश असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की ईश्वरीची आई म्हणजे माझी आत्या आहे आणि त्यामुळे तो खूपच खुश असतो. त्यावेळेला आजी अर्णवला विचारते, अर्णव अरे काय झालं, तू तर खूप खुश आहेस. तेव्हा अर्णव बोलतो, हो आजी मी खूप खुश आहे, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. खरं तर आई गेल्यानंतर डोक्यावरून मायेनं हात फिरवायला कोणीच नव्हतं, पण आज मात्र मला आईच्या कृपेने का होईना पण मला आत्या मिळाली. खरं सांगायचं तर आत्याच्या मायेने काल मला खूपच बरं वाटलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला तिने. तेव्हा मात्र ईश्वरीच्या आईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला ईश्वरीची आई अर्णवचा हात हातात घेते आणि अर्णवला बोलते, अर्णव यापुढे मी तुझ्यासोबत कायम आहे. जेव्हा जेव्हा तुला तुझ्या आईची आठवण येईल ना तेव्हा तेव्हा तू माझ्याजवळ यायचं. तेव्हा अर्णव बोलतो, हो अगदी हक्काने, आणि आता मला कुणाची परवानगीसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण तू माझी आत्या आहेस, अर्णव राजे शिर्केची. आणि तो ईश्वरीकडे बघत असतो तेव्हा ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, चला आता हे सर्व राहू दे, आता एक काम करा, काही झालं तरी आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. तेवढ्यात मात्र तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी मोठ्याने बोलते, एक मिनिट, अगं लाज नाही का वाटत तुला घरात शिरायला? तुझा भूतकाळ तू विसरलीस का? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा सुषमा मी तुला घरात शिरू देणार नाही. मुळात तू या घरात यायच्या लायकीचीच नाहीस. तेवढ्यात मात्र अर्णवचा मामा वल्लरीला बोलतो, वल्लरी शांत हो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? वल्लरी तुझ्याकडून मला ही अपेक्षा नाही. वल्लरी तू जरा शांत बसशील का, कारण तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, नाही पटलं तर नाही पटलं, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, मी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करते, या घरात मी या माणसांना शिरू देणार नाही. सुषमा तुझ्या मुलींना घे आणि तू इथून निघून जा, तुझ्या भिकाऱ्या मुलींना आणि तुला या घरात स्थान नाही. तेवढ्यात मात्र अर्णवला राग येतो आणि अर्णवचा हात वल्लरीवरती उठतो आणि तेवढ्यात मात्र तो स्वतःला सावरतो आणि वल्लरीला बोलतो, मामी तू होतीस म्हणून म्हणून माझा हात उठला नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव मामी, तू ज्या पद्धतीने आज जे काही बोलतेस ना ते चुकीचं आहे. मामी तुला कळतंय का तू कुणाचा अपमान करतेस? या घरची मुलगी आहे ती आणि तिचा अपमान झालेला मला सहन होणार नाही. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, अर्णव अर्णव तू या बाईसाठी माझा अपमान करतोयस? अर्णव अरे तुला माहिती तरी आहे का ही बाई काय लायकीची आहे ती? अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, असं काहीतरी करू नको ज्यामुळे तुला स्वतःला लाज वाटेल.
अरे हिचा भूतकाळ तर तुला माहिती नाही आहे अर्णव. अरे ही बाई तर आपल्या घरात येण्याच्या लायकीचीच नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, एक मिनिट हा, तोंड सांभाळून बोला. तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? हे बघा, तुम्ही तुम्ही अर्णव सरांच्या मामी आहात म्हणून मी शांत आहे, पण याचा अर्थ तुम्ही माझ्या आईचा अपमान कराल असं होत नाही ना. प्लीज माझ्या आईचा अपमान करू नका. माझ्या आईचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. आणि जर का तुम्ही माझ्या आईचा अपमान केलात तर मला सुद्धा तुमच्याशी त्याच भाषेत उत्तर देता येतं. तेव्हा लगेच ईश्वरीला तिची आई बोलते, इशू गप्प बस, मोठे बोलत असताना लहानांनी मध्ये मध्ये बोलायचं नाही. इशू तुला किती वेळा सांगितलं. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आई तुझेच संस्कार आहेत म्हणून मी गप्प आहे, नाहीतर या बाईला वटणीवर आणायला मला वेळ लागला नसता. कोण समजते कोण ही स्वतःला बाई, आणि हिला कसला माज आहे एवढा श्रीमंतीचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही जी श्रीमंती उपभोगताय ना ती फक्त आणि फक्त अर्णव सरांमुळे, बाकी कोणामुळेही नाही. त्यामुळे प्लीज परत कधीच असा अपमान कोणाचाही करायचा नाही. आणि जर का तसा अपमान करण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवू शकतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, एक मिनिट मामी, तुला झालंय काय? तू अशी का वागतेस? मामी तू आत्याला असं घरात शिरण्यापासून अडवू शकत नाहीस आणि आत्यावरती असा कोणता आरोप करतेस तू? काय आहे तिचा भूतकाळ? तेव्हा मात्र ईश्वरीची आई खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, आई आई मी जाते इथून. आई जर का माझा भूतकाळ समोर आला तर अर्णवसुद्धा अर्णवसुद्धा माझ्याशी बोलणार नाही. आई प्लीज मला जाऊ दे तिथून. त्यावेळेला आजी बोलते, तू जरा शांत बसशील? तू कशाला एवढी हायपर होतेस? तुला काही एक गरज नाही हायपर व्हायची. एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःला स्वतःला शांत कर आणि नंतर मग या पद्धतीने बोल. तू प्लीज जरा शांत हो, अजिबात हायपर होऊ नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तू शांत हो बघू, आणि तू कशाला घाबरतेस? आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरज नाही आई. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आत्या प्लीज तू मामीचं बोलणं एवढं मनावर घेऊ नकोस. अगं मामीचा स्वभावच आहे तसा. त्यावेळेला लगेच अर्णवची आत्या बोलते, हो आहे स्वभाव, मला माहिती आहे, पण आपापला स्वभाव आपापल्यापाशी ठेवावा, दुसऱ्याला त्रास होईल असं कधीच बोलू नये. पण तुझ्या मामीला मात्र अक्कलच नाही. तुझी मामी मात्र तोंडाला येईल ते बोलत जाते. काय आहे ना वल्लरी मॅडम, तुम्ही कितीही काही म्हणा तरीसुद्धा या घरावरचा अधिकार मी सोडलेला नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, बघा बघा कसं तोंड चालायला लागलं, शेवटी दाखवली ना तिची लायकी. मला तर माहितीच होतं तिची हीच लायकी आहे.
त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काहीही बोलायचं नाही. प्लीज जरा शांत बसा आणि प्लीज भांडू नका तुम्ही. तुम्ही जर का शांत बसलात तर बरं होईल. आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीही लेक्चर नको. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आई चल आपण इथून निघूया. त्यावेळेला अर्णव बोलतो, एक मिनिट ईश्वरी मॅडम, एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुमची आई तुमची आई असली तरीसुद्धा ती आता अर्णव राजेदीक्षांची राजेशिर्क्यांची आत्या आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही तुम्ही जरा शांततेने घ्याल का सर्व गोष्टी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, शांततेने? माझ्या आईचा येता जाता इथे अपमान होतोय, येता जाता तिला नाही नाही ते बोललं जातंय आणि तुम्ही बोलताय शांततेने? नाही घेऊ शकत मी शांततेने, मला नाही जमणार शांततेने घेण्यास. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी शांत नाही बसणार, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, ईशू तू जरा शांत राहा, तू कशाला हायपर होतेस, तू जरा गप्प बस, अर्णव मी कुठेही जात नाही. तेवढ्यात मात्र अर्णवची मामी बोलते, अरे नाहीच जाणार, अरे एवढं सगळं बघितलंय ना, त्याचा मोह सुटला असेल, आता कशी ती जाईल इथून. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, काय आहे ना मॅडम, मोह तुमच्यासारख्या माणसांना असेल, आम्हाला नाही. आम्ही एकदम सुखात आहोत आणि तुम्हाला आमची काळजी करायची गरज नाही मॅडम, तुम्ही स्वतःचं तेच बघा. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव ओरडतो, बस झालं मामी, तू प्लीज इथनं जा, नाहीतर उगाचच मला तुझा अपमान करायला लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की ईश्वरीच्या आईचा भूतकाळ काय आहे ज्यामुळे वल्लरी एवढी चिडली? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.